शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. पालक शिक्षक संघ सहविचार सभा संपन्न. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या अध्यक्षतेखाली सन दोन हजार पंचवीस सव्वीस ची पालक शिक्षक संघ वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या प्रसंगी मुख्याध्यापक विजय मापारी, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षक शशिकांत दंडगव्हाळ, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर, पालक शिक्षक संघ उपाध्यक्षा योगिनी सासे, माता पालक संघ उपाध्यक्ष गायत्री लचके, सहसचिव अरुणा साळुंखे, पालक शिक्षक संघ कार्यकारिणी सदस्य, सर्व पालक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालक शिक्षक संघाचे कार्यवाह प्रवीण जाधव यांनी कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक केले. मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांनी पालकांना विद्यार्थी सुरक्षितता याबाबत मार्गदर्शन केले. तसेच विद्यालयात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रम याबाबत माहिती सांगितली. प्रिया कुलकर्णी यांनी महाविद्यालयात घडलेल्या दुःखद घटनांचे तर उपाधा उपमुख्याध्यापक विजय मापारे यांनी अभिनंदनीय घटनांचे निवेदन केले. पर्यवेक्षक सूर्यभान जगताप यांनी आभार मानले. या प्रसंगी नवीन पालक शिक्षक संघ सदस्य निवड करण्यात आली व त्यांचे स्वागत करण्यात आले. पालक शिक्षक संघ कार्यवाह प्रवीण जाधव यांनी मागील सभेचे इतिवृत्तांचे वाचन केले. तसेच पालक शिक्षक संघाकडून कोणते उपक्रम राबविले जातात याबाबत माहिती सांगितली. यंदाच्या अंदाजपत्रकास पालकांनी मंजुरी दिली. सभा यशस्वी करण्यासाठी रफिक इनामदार, प्रिया कुलकर्णी, स्वाती पवार, राधिका देवस्थळी, राकेश सूर्यवंशी, चेतन सोनवणे, नवनीत सहारे, अमोल भडके यांनी सहकार्य केले. पालक शिक्षक संघ वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात अशा प्रकारे संपन्न झाली. शौर्य रणरागिणी न्यूज साठी मुख्य संपादिका गायत्री लचके.